मी तुझ्यात विरता माझी.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चल तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणी? I hope की तुम्ही छान मस्त मजेत आहात. म्हटलं चला व्हिडिओची जी सुरुवात आहे तर करतच नाही आहे व्हिडिओ, त्यात पण केली तर मग मग बोलूनच करावी असं वाटलं. तर सगळ्यांना गणपती बाप्पांचं काल आगमन झालेलं आहे, गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि आता थोडे थोडे मी व्हिडिओ टाकीन सणासुदीचे, काय बनवणार काय नाही, गौराईसाठी फराळ वगैरे मी बनवणार आहे, तर थोडंफार ते तुमच्याशी शेअर करेन. आणि आता वाजलेले आहेत घड्याळात 12 वाजलेले आहेत आणि आत्ता माझी कामांना सुरुवात झालेली आहे. त्यात असं झालं की ह्यावेळेस माझी हरतालिका मिस झाली. गणपती बसवण्या म्हणजे काल गणपतीचं आगमन होतं तर त्याचं पण सगळं मिस झालं, कारण आपल्याला लेडीजचा प्रॉब्लेम माहीत आहे. त्याच्यामुळे मग मला आज सगळं गणपती बाप्पांना हात लावता आलं, म्हणजे आज माझं मी रिकामी झाले म्हणायचं आणि आजपासून मी पूजा करू शकते. तर कालच हे झालेलं होतं, गणपती बाप्पा आलेले. तर बघू शकते तुम्हाला मी गणपती बाप्पा दाखवते आमच्या घरचे. तर हे बघा, त्याच्यामुळं साधं सिंपल पण छान छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि कुठलंही झालं तर गणपती बाप्पा हे छानच दिसतात. कसे साधं आणून ठेवा नाही तर काही ठेवा तेच. तर मी ना ही खोली 2-3 दिवस मी ह्या रूममध्ये आलेलेच नव्हते, म्हणजे इकडे डेकोरेशन वगैरे करून ठेवलेलं म्हणून मी तिकडंच होते आणि इकडं काही आले नाही. गणपती बाप्पांचं सगळं क्लीन करून स्वच्छ करून ठेवलेलं, सगळं क्लिनिंग झालेलं. आणि ते क्लिनिंग केल्यापासून नंतर कुणीच काय केलेलं नाही. असली गंमत असते बघा, कुणाच्या घरी असं होतं की आपल्याला जेव्हा करायचं नसतं ना तेव्हा कुणीच नसतं, मग म्हणजे वेगवेगळंच वाटतं. तर मी आत्ता मग आज सकाळीपासून ना हे खोली गणपतीची सगळी रूम स्वच्छ करून आवरून ठेवलेली मी, नंतर सगळ्यांनी आवरलेली, पण ते आपल्या मनाला कसं वाटतं म्हणून मी सकाळपासून ना ही रूम स्वच्छ केली, आणखीन सगळं जागच्या जागी ठेवलं. म्हणजे आता इथे एक टेबल ठेवला, त्याच्यावर सगळं गणपतीचं. आणि दरवेळेस माहिती आहे तुम्हाला, तुम्ही बघता व्हिडिओमध्ये आपला गणपती ह्या बाजूला असतो, गवर ह्या बाजूला असते, पण ह्या वेळेस जरा गौरीचं डेकोरेशन वेगळं करायचं आहे, म्हणजे त्याचं जरासं वेगळं आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्येच बघायला मिळेल की काय करणार आहे आम्ही गेटअप, गौरीचा गेटअप, तर तो नंतर समजेल. म्हणून मी ह्या बाजूला बसवलाय आणि इकडे उलट इकडंच पहिल्यापासून बसवायला पाहिजे होता, कारण इकडे सुटसुटीत भिंतीवरती पाहिजे एवढं डेकोरेशन करता येतं. गवर आता इथे पुढे येईल, दरवेळेस गवर इकडे माग असायची ह्या भिंतीला आणि इथं गवर असायची, नाहीतर आता इथे पुढे गवर येणार. डार्क डार्क झालं, एक मिनिट. हां, तर बघा गणपतीचं दर्शन बॅक कॅमेराने मी देते तुम्हाला. तर बघा असं आहे.
तर हे असं सगळं डेकोरेशन केलेलं आहे छान. ह्यावेळेस असं मखरच आणलं आम्ही विकत आणि म्हटलं त्याच्यावरच हे करावं. गौरीचं स्टँड वरनं निघले ते खालीच आहे. मी फरशी पुसत पुसत सगळं बघा निम्म्यात फरशी पुसली आणि व्हिडिओ करायचा लक्षात आला म्हणून म्हटलं चला ताईंना सगळ्या दाखवावं. तर हे बघा असं गणपती बाप्पा आहे आपला, जवळून दाखवते. कोणताही गणपती बाप्पा छानच दिसतो, सगळ्यांचा छान दिसतो. आणि समया वगैरे मी घासल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे समया लावलेल्या नाहीत, पण आज मी सगळं क्लीन करून ते सगळं लावणार आहे. ते हे बघा ही फुलं खूप छान आहेत. अगदी इथं मी आता तुम्हाला इथं फेंट दिसत आहेत पण अशी खूपच पिवळी धमक आहे बघा, अशी एकदम पिवळी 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 एकदम पिवळी धमक आहेत. तिकडे पण एक आहे, ते गौराईसाठी आणलेलं आहे पण आता ठेवलेलंच म्हणून मग मी गणपतीच्या इथे लावून ठेवलं. अशा पद्धतीने आहे बघा. चला तर घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. सगळ्यांच्याच घरात छान वातावरण असणार आहे. आणि बाप्पा आले म्हटलं की बघा काय ते सजवलेलं आणि किती काही असू देत काही फरक पडत नाही. फक्त ती मूर्ती तिथे ठेवली की ते सगळं सुशोभित जात होतं आणि ते डेकोरेशनकडे वगैरे काय कधी परत लक्षच जात नाही. फक्त लक्ष जातं ते मूर्तीकडेच, आपल्या बाप्पांकडेच जातं, म्हणजे देवाकडेच. त्यामुळे आधी कितीही कष्ट घ्या ते डेकोरेशन करायला, त्याचा नंतर काही फायदा होत नाही. तर ह्यावेळेस जसं की म्हटलं मला तर म्हणजे पहिल्या दिवसाचा व्हिडिओ शूट करता आलेलाच नाही, कारण आता तुम्हाला मी सांगितलंच आपला प्रॉब्लेममुळे. तर मग मी दुसऱ्या दिवशी सगळं क्लीन वगैरे केलं आणि माझा देवारा पण आता 2-4 दिवस 4-5 दिवस देवपूजा नव्हती म्हणून म्हटलं सगळंच देवाऱ्याचं देवारा काढला, सगळा पूर्ण देवारा ओल्या कापडाने सुक्या कापडाने पुसून घेतला, सगळ्या तस्विरी सगळं पुसलं आणि सगळे देव पितांबरीनं घासले. आज वस्त्र बदलली सगळी अशी छान घरातली पण देवपूजा केली. देवपूजा नसली की घरात कसं तरी सुनं सुनं वाटतं आणि जेव्हा देवपूजा वगैरे देव घासलेले असले की बघा बरंच छान वाटतं, म्हणजे घरात प्रसन्न वाटतं. तर सगळ्याच ताईंची आता गडबड गोंधळ चालू असणार आहेत. गौराईचा सण येणार आहे रविवारी, आमची पण त्याची तयारी चालू आहे. तर बऱ्याच ताईंच्या काल पण कमेंट आलते की व्हिडिओ लॉंग टाक म्हणून, तर टाकते मी आता, प्रयत्न करते सणाचं व्हिडिओ तरी टाकायचं, कारण त्या मेमरीज आपल्या क्रिएट होतात आणि त्या तशाच राहतात कायम, म्हणून म्हटलं तेवढे तरी हे करावे. तर इकडे बघा तुमच्याशी गप्पा मारत सगळी जी काही आहे ना देवपूजा घरातली सगळं आज घासलेलं इतकं, त्याच्यामुळे सगळं चकाचक दिसत होतं. पितांबरीनेच देव मी घासते, ब्रशनी घासले ना की छान असे कानेकोपरे त्याचे चिकट वगैरे होत नाहीत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर सगळी देवपूजा झाली, फरशा वगैरे सुकल्या, गणपती बाप्पांचं आरती सकाळची झाली, सगळं झालं. आणि आता आत किचनमधलं म्हटलं थोडं आवरावं, कारण बघा आपण आता नैवेद्य वगैरे दाखवणार आणि प्रॉब्लेम येऊन गेला की आपण तसंच करतो. म्हणजे माझं तरी आहे की सगळंच म्हटलं आज क्लीन करावं. तर मी मसाल्याचा डबा, चटणी, मीठ, तेल, जेणेकरून जिथं जिथं आपल्याला म्हणजे आता ही काही अंधश्रद्धा नाही, पण आता नैवेद्य बाप्पाला दाखवणार आहे तर तो शुद्ध सात्विक असावा आणि आपल्या त्या म्हणजे ज्या लहरी त्या 4 दिवसातल्या त्याच्यावरती हे झालेल्या असतात त्या मी ते सगळं साईडला काढून ठेवलं. म्हणजे जे जे काही मी हात लावलेलं वगैरे होता ना, चटणी, मीठ, तेल, मसाल्याचा डबा, पिठं, सगळं सगळं मी आज बदललं. त्याच्यामुळे ना रविवारी मी सगळं डीप क्लीन केलं होतं, म्हणजे जी गणपती बाप्पांचं स्वच्छता असते ना ती सगळी केलेली. आणि नंतर आज पण उरलेली उरलेली नाही, म्हणजे पुन्हा एकदा थोडंफार हे सगळं करून घेतलं, जेणेकरून उद्यापासून नैवेद्य दाखवताना शंका नको मनात. तर असं प्रत्येक घरात असतं बरं का. तर ह्यावेळेस ना असंच आमच्या घरात खरंच यावर्षी गंमत झाली. जेवढ्या काही लेडीज आम्ही आहोत ना त्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम होता. तर ह्यावेळेस सगळं आमच्या मुलांनी, मोठ्या माणसांनी, म्हाताऱ्या माणसांनी, घरातल्या सगळ्या मुलांनी आणि पुरुष मंडळींनी सगळं केलेलं आहे आमच्या घरातलं, कारण सगळेजणच ह्या पेजमध्ये होते. तर गंमत झाली आणि झालं, बसलं, छान झालं. काय नाही होत, आपल्यालाच फक्त बायकांना वाटतं की आपल्या शिवाय काहीही होणार नाही, पण आपल्यामुळे खूप काही होतं. आपण स्ट्रेस घेतो, आपणच नुसतं त्याचा विचार करत राहतो, काय होईल, हे होईल, तसं होईल, असं होईल, पण काही नाही. ज्याला जसं व्हायचं आहे ना तसं ते होऊन जातं. बाप्पा यायच्या वेळेत आले. आमचं तर टायमिंग जे आहे ना सकाळी 7:30 ते 7:45 ह्या दरम्यान आमचा बाप्पा दरवर्षी बसतोच, म्हणजे ते विराजमान होतातच बाप्पा. तर काही असलं प्रॉब्लेम असो काय असो, ते त्यांच्या वेळेत आले, बसले, पोरांनी सगळं केलं, माणसांनी सगळं, पुरुषांनी सगळं केलं, सगळं झालं आणि वेळेवरती सगळं झालं सुद्धा. तर असं चला गौरी आता गौराईचा तर मस्त म्हणजे डेकोरेशन वगैरे छान, त्याचंही वेगळंच असणार आहे ह्यावेळेसचं. तर गौराईचं आम्ही खूप छान असं ठरवलेलं आहे, थीम ठरवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघाच, म्हणजे मी व्हिडिओ करणारच आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघा. आता इकडे बघा सगळे भांडे वगैरे घासले, जे काही चटणी मीठ तेल वगैरे डबे होते, म्हणजे सगळं ते घासलं जे होतं ना. आणि बाहेर कोणतरी आहे, मी गप्पा मारते ना, तर तेच गप्पा मारत मारत माझं काम चाललेलं होतं. आणि इकडे बघा पिठाचे डबे, इवन मी दळणंसुद्धा पिठं दळून आणलेली नव्हती, म्हटलं नकोच सगळं, कारण रोजचा रोज सकाळ संध्याकाळ वेगवेगळा नैवेद्य असतो, म्हणून मग हे सगळं केलं. आणि तुमच्या घरी पण बाप्पा बसले का नाही, तुम्ही काय डेकोरेशन केलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा, नवीन कोणी ताई बघत असाल तर सबस्क्राईब करा. तर अशी मज्जा बघा आज राहिलेला. आणखीन खरं सांगू माझी खूप धावपळ होते, पण धावपळ झाली तरी काहीच वाटत नाही, असं एकदम फ्रेश, म्हणजे एकदम व्यवस्थित असं फ्रेशच वाटतंय. एनर्जी खूप आहे माझ्यात, म्हणजे जेव्हा बाप्पा येतात तेव्हा ती वेगळंच फिलिंग असतं. घरात कुठलाही सण असला तरी आपल्याला लेडीजला काही असलं ना तरीसुद्धा काही म्हणजे कितीही काम पडू दे काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि इकडे आता वरचं किचन कोट म्हणजे स्टाईल ज्या होत्या ना त्या पण मी सगळ्या घासून आणि पुसून घेतल्या. भिजले बघा मी किती, नवीन टॉप घातला तर म्हटलं जाऊ दे तिकडं, परत गाऊन घाला, परत ते सगळं काढा, परत असं करा, त्याच्यापेक्षा झटपट काम केलेलं बरं होतं. आजचा अख्खा दिवस मी नुसतं काम करत होते. नंतर माझं सगळं झालं आणि दुपारी इकडे मी ना नारळ फोडले, म्हणजे फोडून घेतले. आणि आता म्हटलं खोबरं खाऊया आणि सारण करूया. आज जे काही आहे तो आज नैवेद्य परिपूर्ण असा मी केला. कोणतीही रेसिपी मी तुमच्याशी एवढी शेअर करत बसलेली नाही, कारण आपल्याकडं मोदकाची, आळूची वडी, भाज्या सगळ्या रेसिपी तुमच्याशी मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. तर ही आळूची पानं होती ना, म्हटलं चला आज आळूची वडी करूया. गुरुवार पण होता आणि म्हणजे हा कालचा व्हिडिओच तुम्हाला आज येतोय, तर आज गुरुवार म्हणजे गुरुवार पण होता. मग म्हटलं सगळंच करा. आणि इवन मी सगळी वाटणं वगैरे काहीच केली नव्हती. मग आज मी ताजं शेंगदाण्याचं कूट सगळं म्हणजे कांदा लसूण वाटण, लसूण खोबऱ्याचं वाटण, आलं लसणाची पेस्ट हे सगळं केलं. तुमच्याशी मी ते शेअर करत बसले नाही, कारण इकडे बघा आता मी शेंगदाणेच भाजते. म्हणजे सगळं जे काही आहे नैवेद्याला लागणार आहे ते मी ताजं केलं. आळूची पानं वगैरे धुवून घेतली, वडीसुद्धा लावली, वडी वाफरली. आणि आता इकडे बघा जवळजवळ 4 वाजताच ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या, कारण आधी ती स्कूलमधून आली म्हणजे 4:30 सॉरी 5 वाजले असतील. कणिक मळली, सगळी कामं केली. आता थोडासा चहा ठेवला आणि आधी तिला म्हटलं तेवढी भांडी मांड, कारण असा स्वयंपाक करायचा म्हटलं वडी वगैरे मोदक की त्याची भांडी वाफवलेलं वगैरे छान असं. वडीसुद्धा खूप छान आजची झालेली. पानं छोटी छोटी होती पण एकात एक एकात एक लावल्यामुळे ना ती छान अशी रोल झाली आणि मस्त आळूची वडी झालेली. तर इकडे मी आता कांदा टोमॅटो सगळं म्हणजे कटिंगचं जे आहे ते करून घेते. तोपर्यंत इकडं मोदकसुद्धा माझे करून झाले. जसं की म्हटलं आज रेसिपी दाखवली नाही आणि बऱ्याच गोष्टी अशा म्हणजे शेअर केलेल्या नाहीत. रेसिपी भरपूर दाखवून होतात, तुम्हाला माहीत आहे, आणि इथून पुढे पण दाखवतच राहीन. तर गौराईचा फराळ पण थोडाफार असं माझ्या मनात आहे की करावं, पण टायमिंगचं खरंच खूप इश्यू आहे माझ्याकडं, खरंच टाईम पुरत नाही. आणि आज दिवसभर अक्षरशः ना इतकं थकवा आलेला ना मला, संध्याकाळी मला काउंटर पुढं उभी राहिली तर मला गोल फिरल्यासारखं किंवा घरात किचन पुढे पण असं गरगर लागत होतं, तर खरंच लोड होते. पण आता म्हणजे पर्याय नाही, हे केल्याशिवाय पर्यायच नाही, कोण करणार ना, म्हणजे आपला हे तर आपण केलं पाहिजे. आणि मग मला ते तसं आवडत नाहीत की हे दुखतंय, गरगरतंय, असं होतंय, तसं होतंय म्हणून ते इवळत बसायचं आणि ते का करायच्या गोष्टींना नकार द्या, म्हणजे असं नाट लावायचं. तर मला तर तो नाट लावायला आवडत नाही. काय झालं तरी ते व्यवस्थित परफेक्ट करणं मला आवडतं, त्याच्यामुळे मी करत असते. पण धावपळ होते म्हणून मी तुमच्याशी हे शेअर केलं, कारण बऱ्याच ताईंचं असं असतं की धावपळ झाली की चिडचिड करायची, रागराग करायचं, मग रागराग केले की ह्याच्यावर राग त्याच्यावर राग असं होतं आणि मग ते काही उपयोग होत नाही. म्हणजे आपण एवढं सगळं करायचं आणि नंतर चिडचिड रागराग करून ना, कारण आपल्याला म्हणजे कामाचा पडतोच ताण. आता माझ्यावर सुद्धा खूप ताण आहे खरं सांगायचं तर. सकाळी पुढे नंतर मागे दिवसभर, दुपारी जरा आलं घरी तर घरातली कामं, हे निवड ते निवड, सोलून ठेव, पाकडून, म्हणजे सगळ्या गोष्टी, देवपूजा, अक्षरशः देवपूजा तर आता माझी रोज 11:30-12ला होते आणि मला काही त्याचं वाटत नाही. जे माझं जसं शेड्यूल आहे त्या पद्धतीने करते आणि मन शांत ठेवून करते, त्याच्यामुळे काही मला एवढा काही फरक पडत नाही. तर इकडे बघा मस्त असे मोदक झालेले आहेत, भरपूर 40 एक मोदक केले मी आणि छान झालेले, वाफलले वगैरे, कुकर झाला. आता वडी इकडे बघा चिरायला घेतली. जसं की म्हटलं वडीची पानं छोटी होती पण बारीक म्हणजे एकात एक अशी लावून घेतली ना तर वडी पण खूप छान झालेली. आणि आजचा स्वयंपाक खरंच खूप छान झाला होता. आता तो नेहमीच होतो खरं तर. आपण असं स्वयंपाक करताना ना असं आनंदी मनाने आनंदी असं म्हणजे आता काय शब्द वापरू मी, आपण फ्रेश खुश असून जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा बघा त्या फोडण्या छान बसतात, त्या स्वयंपाकाला एक छान टेस्ट येते. आणि जेव्हा आपण चिडचिड करत रखरख करत तो स्वयंपाक बनवतो ना तर तो स्वयंपाक तसाच होतो. म्हणजे त्याला काही चव किंवा तो असा खाल्ल्यासारखा वाटत नाही. पण मन समाधानाने जेव्हा स्वयंपाक आपण किचनमध्ये असतो, कोणतीही गृहिणी, कोणतीही स्त्री जी समाधानी उभी राहून व्यवस्थित अशी स्वयंपाक करते, म्हणजे तो साधाही असू दे नसू दे भले काही चांगलं, पण तो साधाही छान लागतो. आता बघा संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजले. मी दिवसभर सांगते काय, सकाळी मी मेडिकल शॉपमधनं 11 वाजता 11:30 वाजता मागाले, तिथून मी ताईंनो सगळं काम करत होते. ते आत्ता संध्याकाळी 7:30 पर्यंत मी काम करत होते. आणि असं झालं की सगळं करून मला आरतीलाही वेळ नाही थांबायला घरात आणि काय नाही, सगळं माझं टायमिंगचं हे झालं. पण ठीक आहे, बाकीचे सगळे आहेत घरात, सगळं करतात, असं नाही की मलाच त्या सगळं करावं लागतं, बाकीचे पण आहेत ते करतात. आणि इकडे बघा आता मी नैवेद्य वडी तळायला घेतली. वडी तळत तळत नैवेद्याचं म्हणजे नैवेद्य सगळा भरून घेते. व्यवस्थित नैवेद्य दाखवला की छान वाटतं. आणि केळीचं झाड आहे आमच्या इथे, म्हणून मी केळीचं पान पण आणलं, कारण मस्त वाटतं म्हणजे असं त्या ह्याच्यात केळीच्या पानात नैवेद्य वगैरे भरायला. तर अशाच पद्धतीनं सगळा स्वयंपाक करून घेतला. इथून पुढे ना मी तुमच्याशी रेसिपी पण सगळ्या शेअर करीन.
सगळा स्वयंपाक ताईंनो झालेला आहे आणि नैवेद्याचं ताट मी भरून घेत आहे, म्हणजे नंतर मलाही गडबड नको.
तर आता ना सगळा नैवेद्य वगैरे भरते मी, भरून ठेवला. आणि मग मी नैवेद्य वगैरे भरून गणपती बाप्पा पुढे ठेवला की मग पुढे जायला मी रिकामी, कारण 7:30 वाजता मला शॉपमध्ये जावंच लागतं, कारण जे आपल्या मॅडम आहेत त्या जातात ना, मग मला थांबावं लागतं त्याच्यामुळे. मग म्हणून मी सगळा नैवेद्य भरला. मग आहेच बाकीची सगळी घरात आहेत, जसं की म्हटलं सासूबाई आहेत, मुलं आहेत, सगळीजण आरती वगैरे करतात. असं नाही की मी हे माझ्यासाठी हे काय, मला पण एवढं काही वाटत नाही आरतीला असलं नसलं तरी, त्यांचे ते व्यवस्थित सगळं करतात, म्हणून मग मी जास्तही नाही करत. माझं जेवढं काम कर्तव्य आहे तेवढं मी आपलं करते. आता मी नैवेद्य वगैरे भरला, त्या नैवेद्य वगैरे सगळं दाखवतात सासूबाई, सगळं करतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर हा बघा आजचा नैवेद्य असा झालता. आणि म्हटलं चला देवापुढे ठेवावं. माझ्याकडे एक 10 मिनटं होती, तरी 10 मिनटात ना मग सगळीच जमा झाली. आधी तिचा आज क्लास नव्हता, अनुष्का पण क्लासवरून बाहेर आली, सगळेजण जमा झाले, सासूबाई पण वरती आले. आणि मग मी आज म्हणजे आमची आरती 7:15ला करायला घेतली, थोडा 7:30 5 मिनटं झाली असतील तोपर्यंत आमची आरती वगैरे झाली. म्हणजे आजची आरती मात्र मी केली, काल काय मी इकडं ह्या रूममध्ये आलेच नव्हते. आज मात्र सगळं आवरायला मी आवरलेले, घरात गोमित्र वगैरे शिंपडलं. अगदीच तुम्हाला जर मनात शंका असेल, एवढं सगळं करायचं नसेल तर ना फरशी पुसताना गोमित्र त्यात टाकलं आणि नंतर सगळ्या घरभर गोमित्र शिंपडलं तरी सगळं शुद्ध होतो.
असं केलं तरी चालेल. इथं काय म्हणजे मी अंधश्रद्धा पसरवते वगैरे काय नाही, पण एक असताना आपल्याच मनात भाव असतो की आपण देवाला नैवेद्य दाखवताना तो सात्विक शुद्ध दाखवावा म्हणून हे सगळं. तर इकडे आता मी म्हटलं चला तिन्ही सांज झालेली तर घरात पण आतमध्ये दिवाबत्ती केली आणि गणपती बाप्पाला पण म्हटलं धूप लावावा. 6:30 6:45च्या दरम्यान धूप अगरबत्ती घरात लावली की बघा एकदमच प्रसन्न वातावरण होतं. म्हणजे इतकं भारी वाटतं ना घरात, इतकं छान. आणि आत्ता सध्याचं ते वातावरणच वेगळं असतं आणि आपण आत्ता जरा कसं वेगळी अगरबत्ती वेगळं सगळं आणतो ना, तर ते छान वाटतं. मग आता संध्याकाळची इकडं मी पूजा करून घेतली आणि नैवेद्य फक्त तिथं म्हटलं टेबलावरती ठेवून द्यावा, म्हणजे आरती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर नैवेद्य सगळे दाखवतील. तर इकडे आता बघा तर नैवेद्य वगैरे ठेवला असा आणि पुढे बाप्पाच्या असा टेबल ठेवला, कारण पोरं सारखीच पुढं जातात. तर डेकोरेशन तुम्हाला आवडलं का मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने होतं. चला तर ताईंनो, व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील. Thank.